जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून जुन्नरचं आमदार व्हायचं म्हणून कामाला लागलेले आहेत. महाविकास आघाडी, महायुती असे दोन घटक या निवडणुकीला सामोरे जाण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. दुधाला बाजारभाव नाही, कांद्याचे बाजारभाव पडले. लोकसभेला काय घडलं आपण ते पाहिलं. विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी 2500 कोटी रुपयाचा निधी आणलाय असं सांगितलं जातंय. माजी आमदार शरद सोनवणे यांनी 2242 कोटींचा निधी आणला. त्याचबरोबर विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष माऊली खंडागळे, माजी आमदार शरदत्त सोनवणे, माजी आमदार बाळासाहेब दांगट असे अनेक मंडळी इच्छुक आहेत. आता आपण या मळ पारगावमध्ये आहोत. तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा, आपण लोकांचा एक कल घेतोय. बाबा नमस्कार, काय नाव?
सुदाम तुकाराम साबळे.
जुन्नर जुन्नर तालुक्याचे आमदार कोण?
निमगिरी. तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जुन्नर तालुक्याचे आमदार कोण?
मागील अतुल शेठ बेनके होते.
अतुल शेठचं काम कसं आहे?
अतुल शेठचं काम म्हणजे आमच्या निमगिरी गावाला, मी निमगिरी गावामधून खांडीच्या वाडीत राहतो, पण माझ्या खांडीच्या वाडीला अजूनही अतुल शेठना म्हणजे भेट दिली नाही. तरी पण मी म्हणतो अतुल शेठ असावं, कारण त्यांच्या बापाचं जे कर्तव्य आहे ते त्यांनी पूर्ण करावं, एवढंच आपलं म्हणणं आहे.
माजी आमदार बाळासाहेब दांगट, माजी आमदार शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके आणि विघ्नहरचे शेरकर, सत्यशील शेरकर असा चौरंगी सामना झाला तर काय पाहायला मिळेल?
माझा म्हणणं पंचलिंगी झाला तरी चालेल. मग आम्हाला आमचा आदिवासी पट्ट्यातला आमचा देवराम शेठ उचलावा लागेल.
देवराम लांडे आमदार करायचं.
देवराम लांडे आमदार करायचं. मग पाठीमागं तो जिल्हा परिषदचा सभासद होता, आजही सभासद आहेच, अध्यक्ष होऊन गेलेत.
अंकुश आमले इच्छुक आहे, मोहित धमाले इच्छुक आहे, माऊली खंडागळे इच्छुक आहे.
आम्ही बाकीच्यांचा ज्यांनी आपलं आदिवाशांचं ज्यांनी काम केले त्याच्या पाठीमागं आम्ही चालतोय.
तालुक्याला आमदार कोण पाहिजे बाबा?
तालुक्याला आमदार आमचं तेच आहे ना.
अतुल बेनके, शरद सोनवणे, बाळासाहेब दांगट, शेरकर.
जर समजा बाय चॅनल अतुल बेनकेनी जर समजा आमचं कामकाज करतोय म्हणजे आज आम्ही त्याच्या पाठीमागे राहिलो ना. किमान अतुल शेटने जर कामकाज जर नाही केलं तर मग अतुल शेठ बँकेच्या पाठीमागे आम्ही जाणार कसं ना?
बेनकेंच्या कामावर समाधानी आहे का?
हो, बँकेने जे काम केले ना त्याचे आमचं समाधान आहे.
पूर्वी जे अतुलच्या बापांनी जे काम केले त्याच्यावर आम्ही समाधानी आहेत.
पूर्वी जे काम केलं.
तरी पण अतुलनं आमची कामं केली नाही. कारण सर मी एक बोलतो, माझं गेले 3 वर्ष झालं मी एक आदिवासी माणूस आहे आणि आदिवासी पट्ट्यातलं माझं घरकुल थांबलंय.
बीडीओंना का नाही भेटले? बीडीओंना?
मी जिल्हा परिषद पर्यंत जाऊन आलोय.
अडचण काय?
हा?
अडचण काय? अडचण
अडचण म्हणले फक्त मग तुमची बँकेची अडचण आहे, तर मी सगळ्या बँकेत म्हणजे देवराम लांडे यांना भेटलो, त्यांचा मुलगा अमोल लांडे त्यांना भेटलो.
देवराम लांडे यांना का नाही भेटले? अमोल लांडे.
ते म्हणले आपल्याला उपोषण करायला लागेल. उपोषणापेक्षा मी काय केलं, आमच्या ग्रामपंचायतीचा एक सभासद घेऊन मी जिल्हा परिषदला गेलो. जिल्हा परिषदला तिथं नाव आहे, सगळ्या गोष्टी मी जिल्हा परिषदला माझं कागदपत्र पूर्णपणे दाखवलेत, तरी पण आजपर्यंत माझा हप्ता टाकू शकले नाही.
माजी आमदार शरद सोनवणे यांना ओळखता?
ओळखतो, चांगलं ओळखतो.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांच्याकरता आम्ही गेलतो एक वेळेस आमच्या थांब, आम्ही त्यांना सहकार्य करून आमच्या शाळेचे पत्रे ज्या वर्षी ते आमदार झाले त्याच वर्षी आमच्या शाळेचे पत्रे वादळानं उडाले.
निवडून नाही दिलंय.
आम्ही शाळा लोकांच्या घरात भरवत होतो. मग ती अडचण आम्ही शरद दादाला सांगितली, त्याच्यावरती त्यांचा प्रतिनिधी आला, त्यांना ती प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली, पण शरद दादाने त्याच्यावरती काहीच केलं नाही. शेवट निवडणूक आली आणि निवडणुकी संबंधानं मुंडेबाई उभी राहिली होती पा, त्यावेळेला मुंडेबाईंना आम्हाला 2 लाख दिले. त्या 2 लाखावरती आम्ही ती इमारत पूर्णपणे केलेली. त्याच्यात आमचा कारागिरी संपला.
आता जुन्नरला पुन्हा आमदार कोण पाहिजे, बेनके, शेरकर का सोनवणे?
आम्ही ऐकून घ्या, आम्ही तिन्ही सांगू शकते नाही. शरद दादा नको, अतुल शेठ नको, पण जो समाजाचं काम करील तो पाहिजे.
समाजाचं काम कोणी केलंय?
समाजाचं काम म्हणजे धडपडीनं आम्ही आजही मी माझ्यासारखा माणूस आजही बोलू शकतो का देवराम लांड्यासारखा माणूस कुठे एखाद्या रस्त्याला अपघात झाला तरी
घरकुलाचा प्रश्न मार्गी का नाही लावला देवराम लांडेंनी?
लावला ना त्यांनी.
तुम्ही तर मगाशी म्हणले जिल्हा परिषद जाऊन आलो, काम नाही झालं.
हा म्हणला मी, पण नाही झालं अजून. पण म्हणजे मी कसे मा स्वबळावरती मी घर बांधलेले, देवराम लांड्यानी नाही लावलो, त्याच्या मुलांनी नाही लावलो, तरी पण मी अतुल दादाला भेटलो होतो. अतुल शेटने सुद्धा माझं काम केलेलं नाही. मग विश्वास कोणा शेरकर पाहिजे आपल्याला.
आमदार कोण पाहिजे? आमदार कोण पाहिजे? शेरकर पाहिजे. काय शेरकरांचं नाव माहिती का?
अतुल जो आपला सत्यशील दादा शेरकर,
सत्यशील दादा शेरकर. कुठला पक्ष आहे सत्यशील दादाचा?
त्यांनी फक्त आमच्या निमगिरी गावासाठी एक पाण्याची टाकी दिली, ती टाकी भरून आमच्या समाजाला पाणी भेटते, एवढं समाधानी बस, खुश.
शेरकरांवर खुश. मग आता माझा प्रश्न नीट समजून घ्या.
बरं,
विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, आशाताई बुचके, कोण आमदार पाहिजे?
सत्यशील दादा शेरकर.
सत्यशील दादा शेरकर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.